औसामध्ये रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. खरोसा ते शिवनी दरम्यानच्या जुन्या रस्त्यावरच नवीन रस्ता तयार केला जातोय. मात्र नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागासह ठेकेदाराची पोलखोल केली आहे. नागरिकांनी हा रस्ता चक्क हातानं उकरून दाखवलाय. तर लातूरमधील हा प्रकार आहे. जुन्या रस्त्यावरच नवा रस्ता बांधला जातोय आणि गावकऱ्यांनी आता सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा प्रकार समोर आणलेला आहे. ठेकेदाराची देखील गावकऱ्यांनी आता पोलखोल केली आहे. नागरिकांनी हा रस्ता चक्क हातानं उकरून दाखवलाय आणि या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे हे गावकऱ्यांनी आता दाखवून दिलंय. औसामध्ये रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू असल्याचा हा प्रकार समोर आलेला आहे. खरोसा ते शिवनी दरम्यानचा जुन्या रस्त्यावरच नवीन रस्ता तयार केला जातोय. मात्र नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागासह ठेकेदाराची पोलखोल केलेली आहे. नागरिकांनी हा रस्ता हातानं उकरून दाखवलेला आहे. थेट घटनास्थळावरून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यातील शिवनीलक या गावाच्या शेजारी आपण उभे आहोत. आपण जर पाहू शकता की या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर अत्यंत निकृष्ट दर्जाचं जे रस्ता आहे जे सुरू आहे, त्या जर आपण जर पाहिलं तर या अगोदरचा जे रस्ता आहे त्या रस्त्यावरच हा रस्ता डबल केला जात आहे. त्यासोबतच अत्यंत निकृष्ट दर्जाचं जे काम या ठिकाणी पाहू शकता आपण की या ठिकाणी जर पाहिलं तर हातानं सुद्धा या ठिकाणची जी खडी आहे ते निघताना पाहायला मिळतंय. त्यासोबत या ठिकाणी जे डांबर आणि जे काही मटेरियल वापरणं गरजेचं होतं ते सुद्धा वापरलं गेलं नाहीये. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, ही नेमकं कधी रस्ता सुरू झाला आणि काय परिस्थिती आहे रस्त्याची?
जुना रस्ता उकरलेला नाही आणि नव्या रस्त्यावरच, जुन्या रस्त्यावरच नवं काम चालू आहे आणि खाली डांबरी व्यवस्थित टाकलेली नाही. गिट्टी हाताने उकरल्यानंतर गिट्टी निघते, ती हाताने गिट्टी निघत आहे बाजूला. लेकरांना शाळेला येण्यासाठी, निलंग्याला इथे बाजारला जाण्यासाठी चौकशी तर करायला लावणारच आहे मी.
नक्कीच आपण जर पाहिलं तर याची रस्त्याची चौकशीची मागणी यांनी केलेली आहे. Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.
Zee 24 taas.